नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलवर. आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत गणपतीच्या संबंधित काही प्रश्न आणि त्याची उत्तरे. चला तर मग सुरू करूया. गणपती अथर्व शीर्ष कोणी लिहिले? मुद्गल ऋषी, गणक ऋषी, नारद मुनी की अगस्त्य ऋषी? आहे गणक ऋषी. गणपतीने कोणत्या दैत्याचा वध केला? हिरण्यकश्यपू, महिषासूर, कालिया, सिंदुरासूर. सिंदुरासूर. नारद पुराणानुसार कोणते गणपतीचे नाव नाही? कपिल, गजानन, वक्रतुंड, लंबोदर. उत्तर आहे कपिल. गणपतीला किती कलांचे अधिपती मानले जाते? बारा, तेहतीस, चौसष्ट की एकशे आठ? चौसष्ट. गणपतीला आपण चौसष्ट कलांचा अधिपती मानतो. मंगळवारी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला काय म्हणतात? गुरुपुष्पामृत योग, अंगारकी, प्रदोष. उत्तर आहे अंगारकी. गणपतीच्या पूजनात दुर्वा किती संख्येने व्हाव्यात? सम, विषम की कितीही? तर उत्तर आहे विषम. श्री गणेशाला कोणत्या रंगाचे फूल वाहतात? पांढऱ्या, पिवळ्या की तांबड्या लाल? बरोबर उत्तर आहे तांबड्या लाल. शुक्ल पक्षातील चतुर्थीला काय म्हणतात? विनायकी, अंगारकी, संकष्टी. आणि बरोबर उत्तर आहे विनायकी. यापैकी गणपतीचे वाहन कोणते? गरुड, सिंह की मोर? बरोबर उत्तर आहे मोर, ज्याला आपण मयुरेश्वर असेही म्हणतो. सार्वजनिक गणेशोत्सव केव्हा सुरू झाला? अठराशे त्र्याण्णव, एकोणीसशे सत्तेचाळीस की अठराशे पन्नास? बरोबर उत्तर आहे अठराशे त्र्याण्णव. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि काही माहितीपूर्वक वाटला असेल तर नक्कीच शेअर करा आणि लाईक करा. तसेच अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.